नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती हक्काची या मराठी यूट्यूब चॅनलवर मी Vishal Ubale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या रेशन कार्डवर फ्री धान्य किती मिळते हे कसे चेक करायचे ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये मेरा रेशन असे सर्च करा. मेरा रेशन असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप ओपन होईल. तर हा ॲप इन्स्टॉल करून घ्या. माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्यामुळे ओपन ऑप्शन येत आहे, तर मी ओपन या ऑप्शनवर क्लिक करतो. तुम्ही इन्स्टॉल करून ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस दिसेल. तर यामध्ये साईडला 3 डॉटला क्लिक करून तुम्हाला जी भाषा हवी आहे ती भाषा तुम्ही इथे निवडू शकता. तर इथे आपण मराठी भाषा निवडून घेतो. मराठी भाषा निवडून घेतल्यानंतर 2 नंबरलाच तुम्हाला लाभार्थी लाभ माहिती हा ऑप्शन दिसत आहे. दुसऱ्या कोणत्याही ऑप्शनला क्लिक न करता 2 नंबरच्या ऑप्शनला लाभ माहिती या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 2 ऑप्शन ओपन होईल, रेशन कार्ड नंबर तसेच आधार कार्ड नंबर. तर तुमच्याकडे रेशन कार्ड नंबर उपलब्ध नसला तरी तुम्ही आधार कार्डद्वारे तुमची माहिती बघू शकता. तर आधार कार्ड नंबर या ऑप्शनला क्लिक करून येथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर खाली सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर लगेच तुमची इथे माहिती ओपन होईल. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमचे इथे राज्य दाखवले जात आहे, तसेच जिल्हा, त्यानंतर कोणत्या योजनेतून तुम्ही लाभ घेतात ते दाखवले जात आहे आणि तुमचा रेशन कार्ड नंबर इथे दाखवलेला आहे. तसेच राशन दुकानदाराचा नंबर, त्यानंतर वाटपाचा महिना, वाटपाचे वर्ष, इथे तुमची सर्व माहिती दाखवली आहे. परंतु तुम्हाला धान्य फ्री किती मिळते व कोणकोणते धान्य मिळते हे इथे तुम्ही बघू शकता. वस्तू या ऑप्शनमध्ये वीट आणि राईस हे दोन दाखवलेले आहे. तर वीट म्हणजेच गहू, गहू तुम्हाला 10 किलो हे गहू तुम्हाला मिळतात. तर तुम्ही इथे किंमत बघू शकता, इथे 00 दाखवलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला रेशन दुकानदाराला एकही रुपया देण्याची गरज नाही, हे तुम्हाला धान्य फ्री भेटत आहे. तसेच पुढे शिल्लकमध्ये तुम्हाला तुम्ही राशन घेतलेले असेल तर तुम्हाला 00 दर्शवेल, परंतु तुमचे राशन घेतलेले नसल्यामुळे तुम्हाला इथे तुमचे 10 किलो गहू आणि 15 किलो तांदूळ हे दाखवले जात आहे. <clears throat> तर तुम्हाला राशन दुकानदाराला एकही रुपया न देता हे धान्य तुम्हाला केंद्र शासनाकडून फ्री वाटप करण्यात येत आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये काही तफावत असेल यामध्ये आणि रेशन दुकानदार जर कमी देत असेल तर तुम्ही त्याची तक्रारही देखील तुमच्या तहसीलला करू शकता. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व इतर मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.